नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजिबात तेल न पिणारी खमंग कुरकुरीत काटेरी चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. झटपट चकलीची भाजणी करता यावी यासाठी खास टिप्स दिलेल्या आहेत. त्या टिप्स फॉलो करून तुम्ही रेसिपी केला तर तुमच्या चकल्या देखील अगदी परफेक्ट तयार होतील. चकली भाजणी करताना भाजणी कशी करावी, काय प्रमाण घ्यावं की चकली परफेक्ट तयार होतील, चकली तेलकट होणार नाही, कुरकुरीत होईल, या सर्व टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. बऱ्याचदा असं होतं की चकली कुरकुरीत करायची म्हटलं की ती तेलकट होते आणि जर तेलकट कमी करायची असेल तर ती कुरकुरीत होत नाही. चकली करताना येणाऱ्या अनेक साऱ्या अडचणींसाठी मी बारीक सारीक टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमच्या चकल्या देखील अगदी परफेक्ट तयार होतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 किलो रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ नेहमी चकली करण्यासाठी जुनाच घ्यायचा. इंद्रायणी तांदूळ सोडून दुसरा कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, पण तो तांदूळ हा जुनाच असावा. इथे मी 150 ग्राम हरभऱ्याची डाळ घेतली, 150 ग्राम उडदाची डाळ, 150 ग्राम मुगाची डाळ घेतली आहे. दिलेल्या डाळीचे प्रमाण अजिबात चुकवू नका, जेणेकरून तुमची चकली देखील अगदी परफेक्ट तयार होईल. त्यानंतर 50 ग्राम धणे घेतले, 4 चमचे बडीशोप, अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय. या प्रमाणात तुम्ही भाजणी केलात तर अगदी 2 ते 3 महिने सहज तुमची भाजणी स्टोअर करता येईल. फ्रीजच्या बाहेर 2 ते 3 महिने सहज राहते आणि फ्रीजमध्ये ठेवला तर 3 ते 4 महिने सहज राहील. त्यानंतर इथे मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत. कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे असतात तेच इथे मी घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. चकलीची भाजणी करताना जाड बुडाची आणि खोलगट कढई घ्यायची, म्हणजे हात देखील अवघडून येत नाही आणि व्यवस्थित आपल्याला भाजता येतात. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतलेत. चकलीचे तांदूळ उन्हामध्ये सुकवायचे नाही. बरेच जण ओल्या कपड्याने पुसून देखील घेतात, पण जर धुवून घेतलं तर ते थोडे हलकेसे होतात आणि चकलीची भाजणी आणखी छान होते. आता तांदूळ भाजला गेला आहे की नाही हे कसं ओळखायचं? तांदळाचा एक कण घ्यायचा, तो असा कटकन मोडल्याचा आवाज आला की समजायचं आपला तांदूळ छान भाजला गेलेला आहे. किंवा जर तुम्ही दाताखाली सुद्धा ठेवला आणि कटकन आवाज आला तर समजायचं आपले तांदूळ भाजले गेलेले आहेत. आता हे तांदूळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तशाच पद्धतीमध्ये उरलेले तांदूळ असतात ते सुद्धा भाजून घ्यायचे. तांदळामध्ये थोडाफार मॉइश्चर असतो तो निघून जावा यासाठी तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ भाजून झाले की हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ थोडी जाडीशी असते, त्यामुळे तिला भाजायला वेळ लागतो. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून सर्व साहित्य भाजून घ्यायचे. हरभऱ्याची डाळ कोरडी होईपर्यंत आणि तिचा रंग बदली होईपर्यंत ती भाजून घ्यायची. तांदूळ जे बाजूला काढून ठेवले होते त्यावरून अधूनमधून हात फिरवत राहायचा, जेणेकरून त्याला वाफेने पाणी सुटणार नाही. किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्यावर सुद्धा घालू शकता. कॉटनचा कपडा जास्त जे पाणी सुटतं ते शोषून घेतं, जेणेकरून तांदळाला पाणी सुटत नाही, तांदूळ ओलसर होत नाहीत.
छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही सुद्धा भाजणी केला तर तुमची भाजणी देखील अगदी परफेक्ट तयार होईल. डाळ सुद्धा भाजून झालेली आहे, एकसारखा रंग आलेला आहे, ती काढून घ्यायची. त्यानंतर मूग डाळ भाजून घ्यायची. मूग डाळ सुद्धा हलकासा तिचा रंग बदली होईपर्यंत आणि ती कोरडी होईपर्यंत छान भाजून घ्यायची. तुम्ही उडीद डाळ आणि मूग डाळ दोन्ही एकत्र सुद्धा भाजू शकता, कारण दोन्ही आकारमानाने एकसारखेच असतात, त्यामुळे दोघांना एकसारखाच वेळ लागतो भाजायला. त्यामुळे जर तुम्ही ते एकत्र भाजले तरी सुद्धा काही हरकत नाही. तुम्हाला जर मूग डाळीचा वापर नसेल करायचा तर जिथे आपण 150 ग्राम हरभऱ्याची डाळ घेतली आहे तिथेच तुम्ही 300 ग्राम हरभऱ्याची डाळ घ्या. उडीद डाळीचा हलकासा रंग बदली झालेला आहे, ती सुद्धा आता काढून घ्यायची आहे. आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजण्याची गरज नसते, कारण ते भाजण्याच्या प्रोसेसमधूनच तयार होतात, पण त्यामधला थोडा मॉइश्चर निघून जावा, त्याचा चिवटपणा निघून जावा म्हणून ते हलकेसे भाजून घ्यायचे. पोहे भाजले गेले की नाही हे कसं ओळखायचं? पोहे हातात घेतले की त्याचा चुरचुरीत असा आवाज येतो. असा आवाज आला की समजायचं पोहे आपले भाजले गेलेले आहेत. आता हे पोहे भाजून झालेले आहेत, ते आता ताटात काढून घ्यायचे. त्यानंतर साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजला गेला की नाही हे कसं ओळखायचं? साबुदाणा भाजला गेला की तो हलकासा फुलतो. 2 ते 3 मिनिटातच साबुदाणा देखील भाजून झाला की तो देखील काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला धने भाजून घ्यायचेत. धन्याचा हलकासा रंग बदली होईपर्यंत, त्याला सुवास सुटेपर्यंत ते भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट झालेले आहे, धन्याचा थोडासा रंग बदली झालेला आहे. आता हे देखील काढून घ्यायचे. त्यानंतर सर्वात शेवटी बडीशेप भाजून घ्यायचे. बडीशेपचा देखील रंग बदली होईपर्यंत, त्याला सुवास सुटेपर्यंत ती भाजून घ्यायची. मिनिट झाली, बडीशेपचा रंग बदली झाला की ती देखील काढून घ्यायची. आता इथे आपले भाजणीसाठी लागणारे सर्व साहित्य भाजून झालेले आहेत. तयार भाजणी गिरणीमधून बारीक दळून आणायची. अजिबात ती जाडसर नाही ठेवायची, अगदी बारीक ती दळून आणायची. मी तुम्हाला दाखवलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही भाजणी केलात तर 100% तुमची चकली परफेक्टच होणार. अगदी परफेक्ट खुसखुशीत तुमच्या चकल्या तयार होतील. तुम्ही जर नवशिके असाल तरीसुद्धा तुमची चकली फेल जाणार नाही. इथे मी गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे आणि दाखवलेल्या ग्लासाने मी 3 ग्लास पीठ हे मोजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी लाल तिखट मसाला घेतलाय, 1 चमचा ओवा घेतलाय, 3 चमचे तीळ घेतलेत आणि 2 चमचे मीठ घेतले. मीठ आणि मसाला चवीनुसार कमी जास्त करू शकता. टोपामध्ये 2.5 ग्लास पाणी घेतले. 2.5 ग्लास पाणी मी का घेतले हे मी तुम्हाला पुढे सांगेनच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट मसाला घातलाय, त्यानंतर तीळ घातलेत, ओवा घालायचाय आणि मीठ घालायचंय. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 चमचे तेल घालायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू नका, कारण जर तेलाचं प्रमाण कमी झालं तर चकल्या कडक होतात किंवा चिवट होतात.
आणि जर तेलाचं प्रमाण जास्त झालं तर चकल्या जास्त खुसखुशीत होतात, त्या तेलात घातल्यावरती विरघळल्या जातात. किंवा डब्यात चकल्या भरून ठेवल्या की काही दिवसानंतर डब्याच्या तळाला तेल साचतं, त्यामुळे तेलाचं प्रमाण हे अगदी योग्यच असावं. पाण्याला उकळी काढून घ्यायची, सर्व मसाले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तयार पीठ घालून घ्यायचे. पीठ घालताना ते थोडं थोडं करून घालायचं, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. उरलेलं अर्ध पीठ आहे ते सुद्धा थोडं थोडं करून मी घालून घेते. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये चकली आणि चकलीची भाजणी केली जाते हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन येणारे दिवाळीचे फराळाचे रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आता गॅस बंद करून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवायचे. 10 मिनिटभर असंच ते झाकून ठेवायचे. 10 मिनिटं झाली, झाकण काढून घ्यायचं आणि हे सर्व पीठ परातीमध्ये काढून घ्यायचे. झाकून ठेवल्यामुळे पीठ आणखी जास्त फुललं जातं. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी 2.5 ग्लास पाणी घातलंय. तुम्ही नवशिका असाल, तुम्हाला मिठाचं प्रमाण समजत नसेल तर त्यासाठी मी ही टिप्स सांगितलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण पीठ मळून घेतो आणि नंतर कळतं की मिठाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि जितकं मीठ कमी आहे तितकं मीठ त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ते पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं. पाणी हे साधंच वापरायचं आहे, गरम किंवा कोमट पाणी वापरायची गरज नाहीये. चकलीचं पीठ मळताना ते थोडं घट्टच मळायचं. ह्या बारीक सारीकशा टिप्स लक्षात ठेवून तुम्ही जर चकल्या केल्या तर तुमच्या चकल्या देखील अगदी परफेक्ट तयार होतील. इथे तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे, घट्टसर असं पीठ मळून घेतले. उरलेलं पीठ जे आहे ते मी आता साईडला झाकून ठेवते, जेणेकरून पीठ कडक होणार नाही. आणि एक थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो हलका मऊसूद असा मळून घेतलाय. चकलीचा सोरा घेतलाय, त्यामधली जी चकती असते त्याचा खरखरीत भाग हा बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे, यामुळे चकलीला छान काटे येतील. सोऱ्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून घेतल्यामुळे पीठ जे आहे ते सोऱ्याला चिकटत नाही. सोऱ्यामध्ये भरण्याआधी पीठ हे थोडं मऊ करून घेतलेलं आहे. आता हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घ्यायचंय. सोऱ्यामध्ये पीठ भरताना एकसारखा पिठाचा गोळा घेऊन तो भरायचा. जर पिठाचे तुकडे तुकडे करत गोळे भरले, पोकळी राहिली आणि त्यामध्ये हवा गेली तर चकल्या पाडताना त्या सतत तुटत राहतात. चकल्या पाडताना पहिला वेढा गोल करून घ्यायचा आणि त्याभोवती उरलेले वेढे घालून घ्यायचे. वेढे पाडताना ते थोडे लांब लांबच पाडायचे, जेणेकरून चकली तळताना त्यामध्ये तेल अडकून राहणार नाही. शेवटचा टोप जे असतं ते बंद करून घ्यायचं. अशा पद्धतीमध्ये चकल्या पाडून घ्यायचे आहेत. एका वेळेस भरपूर चकल्या पाडून ठेवायच्या नाही, नाहीतर चकल्या कडक होतात आणि तळताना त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे एक घाण्याच्या चकल्या तळत असताना दुसऱ्या घाण्याच्या चकल्या पाडून ठेवायच्या.
एका वेळेस कढईमध्ये जितक्या चकल्या मावतील तितक्याच चकल्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जितकी मोठी चकली करायची असेल तितके तुम्ही वेढे पाडून घ्या. तुम्हाला वाटत असेल चकली तेलकट होऊ नये, मऊ पडू नये, त्यासाठी तुम्ही लहान चकल्या करू शकता. पण मी इथे अगदी लहान किंवा अगदी मोठ्या चकल्या देखील करत नाहीये. मध्यम आकाराच्या 3 ते 4 वेढा पाडून चकल्या करून घेते. तुम्हाला जर हाताने चकली तेलात सोडायला भीती वाटत असेल तर असं पलितावरती चकली घेऊन ती तेलात तुम्ही सोडू शकता. चकली तळताना शक्यतो अशी पसरट कढई घ्यायची आणि चकल्या तेलामध्ये बुडतील इतपत तेलाचं प्रमाण असावं. चकल्या तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम असावं. तेल जर कमी गरम असलं तर चकली लगेच तळली जात नाही, ते जास्त तेल पिते आणि ती मऊ पडते. आणि जर तेल जास्त गरम असेल तर चकली बाहेरून कडक होते आणि आतमधून ती कच्चीच राहते. मी आधी दाखवल्याप्रमाणे थोडासा गोळा घालून चेक करायचं. जर तो लगेच तळला गेला आणि करपला नाही तर समजायचं की तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. चकल्या पहिला घातला की त्याला अजिबात लगेचच पलिता किंवा झारा लावायचं नाही, त्यांना थोडं सेट होऊ द्यायचं. चकल्या सेट झाल्या की नंतरच झाऱ्याने त्या पलटून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता चकल्या थोड्याशा सेट झालेल्या आहेत. आता त्या पलटून घेते. दुसऱ्या बाजूने सुद्धा चकल्या तळून घ्यायच्या. या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या चकल्या तेलकट किंवा कडक देखील होणार नाहीत आणि परफेक्ट तुमच्या चकल्या तयार होतील. इथे तुम्ही बघू शकता माझ्या चकल्या अजिबात तेलात विरघळलेल्या नाही आहेत किंवा लगेच त्या करपलेल्या नाही आहेत. चकल्या तळताना सुरुवातीला गॅस मध्यम ठेवायची. जर तुमचं तेल गरम व्यवस्थित झालेलं असेल आणि जर जास्त गरम झालेलं असेल तर गॅस कमी ठेवा. आता इथे माझ्या चकल्या तळून झालेल्या आहेत, त्या मी काढून घेते. टिश्यू पेपरवरती किंवा न्यूज पेपरवरती चकल्या काढून घ्यायच्या. चकल्या थोड्याशा क्रॉस पकडायच्या झाऱ्यात, जेणेकरून त्यातलं जास्तीचं तेल निघून जाईल आणि नंतर दुसऱ्या झाऱ्यामध्ये त्या अशा काढून घ्यायच्या आणि उरलेलं जर तेल असेल ते निघून जाईल. त्याच पद्धतीमध्ये चकल्या तळायच्या आहेत. दुसऱ्या घाण्याच्या सुद्धा चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. पुन्हा गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची आणि तेलामध्ये चकल्या सोडून घ्यायच्या. चकल्या जोपर्यंत झाऱ्याला हलक्याशा कडक लागत नाही तोपर्यंत त्या काढायच्या नाही किंवा पलटायच्या नाही. झाऱ्याला त्या कडक लागला की मगच त्या पलटून घ्यायच्या. आता मी तुम्हाला एक टिप सांगते, जी आपण पहिली चकली घालतो ना ती लगेच तळली जाते, त्यामुळे ती चकली जर तळली गेलेली असेल की लगेच ती काढून घ्यायची, नाहीतर बाकी चकल्यांसोबत तिला जर तळत ठेवली तर ती जास्ती तळली जाते आणि करपण्याची शक्यता असते. उरलेल्या चकल्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. उलटून पालटून सर्व बाजूनी एका रंगावरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या वेळेस जेव्हा साच्यामध्ये पीठ भरतो तेव्हा ते आधी थोडंसं मळून घ्यायचं.
हातावरती पाणी घ्यायचं आणि ते शिंपडून घ्यायचं. अशा पद्धतीमध्ये पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं, जेणेकरून चकल्या अगदी छान पडतात. आणि मग ते सोऱ्यामध्ये भरायचं आणि त्याच्या चकल्या पाडायच्या. याच प्रोसेसनी आपल्याला सर्व चकल्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते, पुन्हा सोऱ्याला पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर पिठाचा गोळा त्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित भरायचा, जेणेकरून अजिबात त्यामध्ये हवा राहणार नाही, चकल्या पाडताना तुटणार नाहीत. झाकण बंद करून घ्यायचं आणि चकल्या पाडायला घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता, मी इथे न्यूजपेपरवरती चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. एकाच वेळेस अगदी जास्त सुद्धा नाही पाडायच्या, जेणेकरून चकल्या कडक होतील. जर चकल्या कडक झाल्या तर त्या तळताना तुटत राहतील आणि व्यवस्थित चकल्या होणार नाहीत. या सर्व चकल्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान काटेरी सुद्धा झालेले आहेत.
चकलीचा तुम्ही आवाज ऐकू शकता.
तोडताना देखील अगदी सहज तुटला जातात. ह्यावरूनच कळत असेल मस्त कुरकुरीत खमंग चकल्या तयार झालेल्या आहेत. चकल्या आतमधून सुद्धा तळल्या गेलेल्या आहेत, त्या कच्च्या नाही राहिल्यात. चकली मी तुम्हाला जवळून दाखवते, किती छान काटे आलेले आहेत आणि ती अजिबात तेलकट झालेली नाहीये. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही सुद्धा चकल्या केल्या तर तुमच्या चकल्या देखील अगदी परफेक्ट तयार होतील. खमंग, कुरकुरीत, काटेदार, तेल न पिणाऱ्या चकल्या तुम्ही सुद्धा करू शकता. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन फराळाच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.